भिवंडी लोकसभा महायुतीचे लोकप्रिय उमेदवार श्री कपिल पाटील यांच्या लोकसभा निवडणूक मध्यवर्ती कार्यालय उद्घाटन सोहळा पंचायत राज राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या हस्तेच रिबीन कापून करण्यात आले. त्या कार्यालय उद्घाटन प्रसंगी भाजपा आमदार महेश चौगुले, भिवंडी शहर अध्यक्ष हर्षल पाटील, संपर्क प्रमुख संतोष शेट्टी, शिवसेना शहर अध्यक्ष सुभाष माने, मनसे शहर अध्यक्ष मनोज गुळवी यासह असंख्य कार्यकर्ते, महिला वर्ग उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला.
जय श्रीराम. सन्मान्य राज, माझ्यासमोर बसलेले आमच्या युतीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, आजच्या मध्यवर्ती कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी मी माझं मनोगत अगदी थोडक्यात मांडतोय. कुणी सांगतो, जिथे जिथे प्रत्येक मनसैनिकाची आवश्यकता आहे आम्हाला हक्काने कॉल करा, आमचा मनसैनिक तिथे पोहोचेल. आणि एक गोष्ट मला आवडली की ज्या ज्या वेळेला आपण आम्हाला आवाज देत आहे, मी खास करून भारतीय जनता पार्टीच्या महिला सेनेला त्यांचं अभिनंदन करतोय की त्यांनी ज्या वेळेला टोरंटचा मुद्दा सर्वांना सतावत होता, सतावत आहे, अशा वेळेला आपण सर्वजण मिळून त्या टोरंटाची त्रासलेली आहे. आपण ह्याच्यानंतर लोकांच्या सोबत असाल अशी अपेक्षा करतोय. लोकांनी जे जे प्रश्न घेऊन गेलेले आहेत, टोरंटच्या बाबतीमध्ये जी जनता त्रस्त झालेली आहे, आपण नक्कीच ते जनतेसोबत असाल अशी अपेक्षा करतोय. आणि मी माझे दोन शब्द संपवतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ही जातीपातीचं राजकारण कुठे सुरू नाही, हे फक्त स्तोम माजवतात. काही राजकारण जातीचं सुरू नाही, फक्त राजकारण सुरू असेल तर फक्त आणि फक्त महायुती आणि मोदींचंच सुरू आहे. अरे आठ लाख लाभार्थी कशाला बोलतात यार? आठ लाख लाभार्थी असू शकतात का? अरे वया मी पंचवीस लाख दरवर्षी वाटतो, की पंचवीस लाख लाभार्थी झाले का? आज नाही वाटत, दोन हजार दोन पासून, दोन हजार दोन पासून म्हणजे तेव्हापासून पंचवीस लाख नाही वाटत. आता मी पंचवीस लाख वया वाटतो वर्षाला, खासदार झाल्यापासून दहा वर्ष झाली. मग दहा वर्षात पंचवीस लाख वया वाटले किती झाले लाभार्थी? किती झाले? अडीच कोटी झाले. मग अडीच कोटी मतदार कुठून आणायचे आता भिवंडी लोकसभेत? हा, अरे काही सांगतात. मी माझी नम्रतेची विनंती एवढीच आहे, जनसेवा जरूर करावी. मीही करतो. माझे दोन ट्रस्ट आहेत, माझ्या ट्रस्टच्या माध्यमातून मी जनसेवा करत असतो. कोणाला औषधाला पैसे देतो, कोणाला हॉस्पिटल भरायला पैसे नसतील तर ते देतो, कोणाला लग्न समारंभासाठी काय अडचण असेल तर ती देतो, कोणाला शिक्षणासाठी देतो. मग हे पैसे आपण मदत केल्यानंतर का त्यांचे फोटो काढायचे आणि त्यांना असं फोटो दाखवायचं, लावायचे बॅनर मी लाभार्थी म्हणून, त्या माणसाची प्रतिष्ठा घालवण्याचं काम खऱ्या अर्थाने आपण करतो. आपल्याकडे म्हण आहे, नेकी करो और दरिया में डालो, आणि तोच उद्देश ठेवून आम्ही काम करत असतो. आमच्यावर हे संस्कार आहेत, ज्याला मदत केली ती दुसऱ्याला कळता कामा नये, अशा प्रकारची मदत करायची असते. हे असं थोडी आम्ही सार्वजनिक कामं सांगतो सार्वजनिक ठिकाणी.